नमस्कार, मी अक्षरा, Lokasha टीव्ही मध्ये आपले स्वागत आहे. आज धनंजय मुंडे यांनी अजित पवार यांची भेट घेतली. संतोष देशमुख हत्या प्रकरणाच्या पार्श्वभूमीवर या भेटीकडे सर्वांचंच लक्ष लागलं होतं. या बैठकीनंतर मुंडे यांची पहिली प्रतिक्रिया समोर आली आहे. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांचं अपहरण करून त्यांची हत्या करण्यात आली. या प्रकरणावरून आता राजकीय आरोप प्रत्यारोपाला सुरुवात झाली आहे. या प्रकरणात मंत्री धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी होत आहे. जोपर्यंत संतोष देशमुख यांच्या कुटुंबाला न्याय मिळत नाही तोपर्यंत धनंजय मुंडे यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी होत आहे. त्यामुळे धनंजय मुंडे यांच्या अडचणी वाढल्या आहेत. दरम्यान या सर्व घडामोडी सुरू असतानाच आज अचानक मंत्री धनंजय मुंडे यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांची भेट घेतली. अजित पवार यांच्या मंत्रालयातील दालनात ही भेट झाली. दोन्ही नेत्यांमध्ये जवळपास अर्धा तास चर्चा झाली. संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी होत आहे. या पार्श्वभूमीवर सर्वांचं लक्ष या भेटीकडे लागलं होतं. या भेटीनंतर आता धनंजय मुंडे यांची पहिली प्रतिक्रिया समोर आली आहे. नवीन वर्षाच्या शुभेच्छा देण्यासाठी आज अजित पवार यांची भेट घेतली. पदभार स्वीकारल्यानंतर माझ्या खात्यासंदर्भात 2-3 बैठका झाल्या आहेत, काही निर्णय घेतले आहेत, त्या संदर्भात चर्चा करण्यासाठी ही भेट होती असं धनंजय मुंडे यांनी म्हटलंय. दरम्यान धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी होत आहे. या संदर्भात त्यांना विचारलं असता या प्रकरणावर कोणतीही चर्चा झाली नाही आणि काय आरोप करावेत हा ज्याचा त्याचा विषय आहे. लोकशाहीने प्रत्येकाला अधिकार दिला आहे. मी काय प्रत्येकाचं तोंड धरू शकत नाही. ज्या पक्षातील नेत्यांकडून आरोप होत आहे त्या पक्षाच्या अध्यक्षांना हा प्रश्न विचारा. पोलीस यंत्रणा काम करत आहेत. माझ्याकडे जेव्हा संशयानं पाहिलं जातं तेव्हा या संदर्भात मी अधिक बोलणं योग्य नाही. ज्या तपासात यंत्रणांची नियुक्ती करण्यात आली आहे त्यांचा तपास पूर्ण होऊ द्या, ट्रायल कोर्टात होऊ द्या, तपास यंत्रणा काम करत आहेत असं मुंडे यांनी म्हटलंय. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत रहा Lokasha TV आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.